डिश तर मंडळी आपली रेडी झालेली असा आणि आपल्यासाठी गिफ्ट पण दिलेलं, जसं की तुम्ही थंबनेल बघितलात. तर गिफ्ट काय असा काय मंडळी, welcome back to our new blog. तर तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात तर आज रोजच्यापेक्षा खूपच काहीतरी वेगळा असा आणि आम्ही पण आमच्या घराकडे आज फर्स्ट टाइमच ट्राय करतो. तर आपण आज बनवतलो सोयाबीनपासून कबाब. आता मी तर एकदम एक्सायटेड असे, कारण अजून बनाक नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ एडिट झाल्यानंतरच बघताय. सो आपला काय काय साहित्य लागतं पहिली गोष्ट तर खरोखरच खूप एक्सायटेड असे, कारण बघूया काय होतं, कारण ही रेसिपी फक्त आईकच माहीत आहे आणि रेसिपी आमची स्वतःची नाही, बघितलेलीच आपण आम्ही आमच्या घराकडे पहिल्यांदा ट्राय करतो.
पहिल्यांदाच करतो.
तर आपणाक साहित्य काय काय लागतं, तर इकडे सोयाबीन असत आणि सोयाबीन भिजवून घेतलेले असत, बघू शकताय.
हम्म.
आणि त्याच्यानंतर या साईडला बघू शकताय आला, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर यांची आपणाक पेस्ट बनवची असतली. या इकडे ब्रेड असत, त्याच्यानंतर चाट मसालो असा आणि बाकी आपले मसाले असत, त्याच्यामध्ये काय काय लाल मसालो, धनेपूड, जिरापूड, गरम मसालो, हळद, या साईडला कॉर्नफ्लॉवर आणि आपणाक मीठ पण लागतला.
कॉर्नफ्लॉवर, धनेपूड, कॉर्न मीठ, तेल, कांदो.
बाकी सगळा तुमका व्हिडिओमध्ये बघा. सो आपण सुरुवात करूया बनव, कारण टाइम भरपूर झालेलो असा. सो बघूया कशा प्रकारे बनतलेत. चला. सो आई कमी जरा बोलता, कारण आईचं अजून तब्येत बरोबर जाऊक नाही.
तोंड बरा जाऊक नाही.
होताला औषध चालू असा, उपचार चालू होत.
हम्म.
पाणी काढून घ्यायचा.
हम्म. काढल्यान पण अजून रावला.
सो आपण मिक्सराक लावून घेऊचे असत. आपणाक आता ब्रेड पण आतमध्ये टाकूचे असत. तर इकडे आपले सोयाबीन तर टाकून झाले आणि ब्रेड असे कुस्करून टाकायचे.
हे मिक्सर लावून.
मिक्सर लावायचो.
हम्म.
ओके, चला मिक्सर लावून घेऊया. मिक्सराक लावून झाल्यानंतर अशा प्रकारचं टेक्स्चर आपला तयार झालेला असा, थोडक्यात ब्रेड क्रम सारखे झालेला बघू शकताय. एकदम बारीक नाही करायचा ना आई,
हम्म.
परफेक्ट झालेला असा. आणि त्याच मिक्सरात आपण आपण हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे ठेवलेलं ना, याची पेस्ट करून घेऊची आहे आपणाक. सो आपण तोपर्यंत दिव्या लावून घेत.
काय
आता त्याच्यामध्ये ॲड करूया कांदो. पेस्ट पण आपली रेडी झालेली आहे आणि आता पेस्ट पण याच्यामध्ये ॲड करूची आहे आपणाक. त्याच्यानंतर महत्त्वाचे म्हणजे आपले मसाले, चाट मसालो
मिक्स करून घ्या.
मिक्स करून घेऊया, मीठ, आणि प्रॉपर रेसिपी अशी आम्ही नाही दाखवणं, आमच्या घराकडे आज या बनतात आम्ही दाखवतोय. नाही तर बऱ्याच जणांचा असता की माप ह्याचा ह्या चुकला आता चुकला. सो जे गोष्टी घराकडे अवेलेबल असत आणि वेगळा काहीतरी बघला तर म्हटलं आज बनवूया मस्तपैकी.
आज वेगळा काहीतरी बघला.
आणि आमका खावची आवड किती असा तुमका माहितीच असा, वेगवेगळे आम्ही काय बनवतच असतो सारखे. सो त्याच्यामुळेच कॉर्नफ्लॉवर
आणि याच्यात टाकूया कॉर्नफ्लॉवर. कढई
कॉर्नफ्लॉवर पण आपला ॲड करून झालेला मस्त. आणि आता सगळा मिक्स करायचा व्यवस्थित.
पिठाचं गोळ करतो तो
पिठाचं गोळं करतात तसं
या मिक्स करायचं.
एकदम पातळ नाही करायचा ना, मीडियम.
पाणी घालता नाही त्याच्यात. पाणी घालतात नाही.
सो तुम्ही पण जर आमचा बघून करीत असाल तर पाणी घालू नको. पीठ आपला परफेक्ट आईन मिळाले ना व्यवस्थित. आणि आता तुमका हवे तसे तुम्ही शेप करू शकताय, पण आम्ही असं करतो बटाटे वड्यासारखे गोल मस्त, कारण असे खाऊक पण मस्त एकदम भारी. बिहाइंड the scene काय नाही होत, सगळं आता पुढ्यातच असा, त्याच्यामुळे काय कट करची गरज नाही. आणि हीच खरी घरगुती पद्धत असा. तर आमचे व्हिडिओ असतात ते घरगुती पद्धतीनेच बनवलेले असतात.
आणि आम्ही जसं असं तसंच दाखवतो.
त्याच इकडे आकार पण बनतात आणि या साईडीक आपलं तेल पण या साईडीक तापता मस्त. तेल ताप आणि तोपर्यंत आई बनवून घेत पटपट पटपट. आणि बघू शकताय जेवढं वेळ तुम्ही व्हिडिओ बघताय तेवढंच वेळ लागलेला, जास्त वेळ अजिबात नाही की असं जास्त कट करूचा लागाक नाही. काय काय आई झटपट रेडी होणारी रेसिपी आहे एकदम.
हम्म.
मुलांका तर तुम्ही नक्कीच देऊ शकताय. सोयाबीन जर असे खाऊ आवडत नसतील तर अशा प्रकारे नक्कीच बनवू शकताय.
दिवस खाणार नाही.
मीच खाणे नाही सोयाबीन पहिली गोष्ट. तर बघूया आज ट्राय करून कसे लागतात काय. काय वाटतं कसा लागतला?
दिसावं ते तर बरे.
<laughs> खाल्याशिवाय रिझल्ट कळायचो नाही.
आम्ही कधी करत नाही ना.
फर्स्ट टाइम आकार करून घेऊया मस्त वळून. टाइम झालेला आता मस्तपैकी तेलात सोडूचो. तेल आपला मस्तपैकी तापलेला.
डिश तर म्हणजे आपली रेडी झालेली असा आणि आपल्यासाठी गिफ्ट पण दिलेलं, जसं की तुम्ही थंबनेल बघितलात. तर गिफ्ट काय असा तर अनबॉक्सिंग तर केलेलं असं ऑलरेडी, पण आम्ही त्याच्यानंतर म्हणजे आईने एकदा दाखवल्यान, नंतर मी पण नीट बघूक नाही होते आतमध्ये काय असा. आणि गिफ्ट आमका म्हणजे आईकडे दिलेला असा, आई गेलेली तेव्हा.
माझे डॉक्टर आहेत,
कोणी दिला आई?
माझे डॉक्टर आहेत, त्यांच्याने दिले.
<laughs> डॉक्टर असत, डॉक्टरकडे गेली आई तेव्हा त्यांच्याने दिल्यानी. आणि फक्त एवढंच विषय झालो, त्यांची परमिशन घेऊक नाही होती.
फक्त काय झालं, मी त्यांचं
आम्ही कोणी जर गिफ्ट दिला काय पण दिला ना तर आम्ही विचारतो त्यांका की नाव घेऊ काय नको म्हणून, तर परमिशन घेऊक नाही होती.
नाव घ्यावं काय.
त्याच्यामुळे जर तुम्ही ब्लॉग बघत असेल तुमची हरकत नसत तर नक्की कमेंट करून सांगा. आणि एवढीच गोष्ट की ज्या काय पोच होता आमच्याकडे ना आज तुमच्या सपोर्टमुळे आणि ओळखीमुळे म्हणजे आमच्याकडे गिफ्ट वगैरे येतात, तर तुमका कळणं खूप महत्त्वाचं असा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं ती तिसरीत मुलगा, तर तो न चुकता आवडीन ओंकारचे ब्लॉग बघता, कारण ते सांगत होते ओंकारचा आवाज ऐकल्यानंतर लगेच थांबावं सांगतो, न चुकता बघतो.
सो
तर त्यांच्या आधी मनापासून आभार आणि त्या लहान मुलाचे, कारण तो इतक्या आवडीन बघता आणि बरेच जण सांगतात आमचे लहान लहान मुलं बघतात, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटतं. काही तर मोठीच नाही तर मुलं पण, लहान मुलांका पण ओंकारचे ब्लॉग आवडतात.
सो खूप मस्त वाटतं. आणि
आणि म्हाका तर बघूचा होता म्हणून मी आधीच उघडले.
अनबॉक्सिंग करून बघूया, म्हणजे अनबॉक्सिंग झालेलं असा ऑलरेडी. सो बघू शकता अशा प्रकारचा एक सेट असा
आणि सँडलचं आहे, त्याच्यामुळे वास तर खूप मस्त येतं. सँडल अगरबत्ती असेल,
बघू शकताय.
भारी वास.
इकडे सँडल वूड अगरबत्ती असत मस्तपैकी आतमध्ये.
आणि ह्याचा काय कळला नाही माका,
हे बघा आता हे काय आहे ना, हे बघितल्यानंतर काय म्हणजे माका पण कळाक नाही होता, पण तुमका जर माहिती असला की याचा वापर कशासाठी करतात कमेंट करून नक्की सांगा.
आम्ही याचीच चर्चा चालू होता पण एका वास तर इतकं मस्त येतं, भारीच वास येतं, मस्त वाटतं एकदम, फ्रेश वाटतं, फ्रेश.
चर्चा चालू आहे, खरोखरच माहिती नाही काय असा. हा वास एकदम भारी येता. बाकीचा अर्धा अनबॉक्सिंग दिव्या करता, एकदम मस्त. हे फायर क्रॅकर असत.
असंच पेटवायचा.
हे काय
हा, असंच पेटवायचा.
हा हे पेटवून झाल्यानंतर हे बघ याच्यामध्ये बिया असत आई, समजलं?
धूप सारख्या, धूप सारख्या.
हम्म.
झाडं येऊच्यासाठी. हा बघ
अरे ह्याच्यात एक बी आहे.
तेच सांगतोय, पाठीमागे ह्या केलेलं दिलेलं असं बघ, म्हणजे ह्या करून झाल्यानंतर ह्या काय दिव्या,
हा, आणि धूप धूप
धूप धूप डायरेक्ट पेटवायची आणि ठेवायची.
हा धूप असा,
जबरदस्त आहे इथं.
स्मेल सुगंध आई शपथ एवढं भारी असा ना, खराच एकदम भारी खतरनाक.
सुगंध सुगंध खरंच जबरदस्त, मस्तच आहे. आणि बघ ते का ना पंती सारखे आहे.
बघा तरी
पेट पेटवूया आपण थोड्या वेळात,
खतरनाक ना. हम्म पेटवूया थोड्या वेळानंतर.
पण याच्यात निकारो ठेवतो ना.
असतं वाटतं.
असं आता काय एवढं माहिती नाही.
म्हणजे पेटवायचं ना.
हा पेटवून झाल्यानंतर त्याच्यातनं ह्या मग वाटतं
नाही पेटवलं तर ते बी जळत नाही ना, काहीतरी वेगळा.
काहीतरी असा पाठीमागे दिलेला, आता काय एवढं माहिती नाही.
अरे ते हा ना बघ.
त्याच्यानंतर इकडे पंती पण असत बघू शकताय,
ते बारकी भ्या असते कॅपाची.
मस्त.
असंच दिलेलं आता पानात लहान.
हा, नाही तर फुटता आता.
सो मनापासनं आभार.
हे बघ किती भारी आहे, एक नंबर,
पण ते
किती मस्त आहे ना.
हे बघा डिझाईन पण एकदम भारी असत, मस्त.
बाबूच्या बर्थडे परवा,
<laughs> उद्घाटन
परवा बाबूचा बर्थडे आता तेव्हा गावतो ते मस्त.
एकदम मस्त. तर परत एकदा thank you very much तुमच्यासाठी, तुम्ही एवढ्या आपुलकीने आमचे व्हिडिओ बघताय त्याच्यासाठी सुद्धा मनापासून आभार सगळ्यांचे.
हा आणि हे वस्तू कसे देवाकडे रोज आठवणीत राहणारे वस्तू आहेत.
तेच
देवाकडे लावल्यानंतर रोज लक्ष देताला ही कोणी दिलेली आहे. मस्त.
आता सगळं व्यवस्थित भरून ठेवूया. आणि या साईडला आपली डिश असा जी रेडी झालेली असा बघू शकताय. आणि वाचता वाचता अजून एक गोष्ट रवान गेलेली तर तुमका सांगताय, तर याच्या रीलला बघू शकताय, यह जलाने के लिए नहीं है, उगाए अपने पटाखों को.
जे त्याच्यात बी आहे ते दुधात घालायचे.
हां, सो मी इकडच्या साईडचं वाचलेलं, या साईडचं वाचूक नाही होतंय. अशा प्रकारे
खूप मस्त.
खूप मस्त, एकदम भारी. आता आपली डिश टेस्ट करून बघूया. आज आई काय नाही, <laughs> आई दही फक्त.
मी दही खात.
आई डिश केलं ना पप्पांका खाऊन बघून ये. जबरदस्त.
मस्त झालं.
कशाला दिवल्या खा तरी आधी
मस्त खाल्लंय बघ.
नाही, मस्त झालं.
खाल्लं मस्त. दिवल्याचे काय सोयाबीन आवडीचे असं, त्याच्यामुळे काय विषयच नाही.
तू खाऊन बघ.
आपण पण घेऊया दह्यासोबत आज मस्त. या आकारा कमेंट असता आ करूक सांगता आणि तियाच खातस मनान. <laughs> मस्त असत एकदम भारी, हा विषयच नाही. नाश्ता म्हणाल तर एकदम जबरदस्तच, खूप भारी,
हम्म.
भारी म्हणजे भारी.
मस्तच. मीठ वगैरे परफेक्ट लागला,
बघू दे.
एकदम भारी.
काय एक दह्याबरोबर
हम्म?
दह्याबरोबर खा.
खातस तर खा आपलं बारकसं
जास्त दही खा, मस्त दही खा.
नको.
जातलो.
ह्या गोड म्हणजे ह्या नाही, गोड नाही.
तुम्ही खाता आणि माझ्या बघवतही नाही.
अरे देवा.
काय कळता
चौथं तोंडात बरे लागतं. हे तर मी चार तरी खाल्लं असते.
त्यात सांगतोय. तर मंडळी, गिफ्ट पण भारी आणि नाश्ता पण एकदम जबरदस्त. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा. तर करूया आजचा व्हिडिओ इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.